LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. कस्ट्राईब कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने जिल्हा परिषद राज्य मॉडेल स्कूल विजयनगर म्हैसाळच्या सौ लैलाबी ताजुद्दीन नदाफ मॅडम आदर्श शिक्षिका पुरस्काराने सन्मानित. सांगली येथे भारतीय संविधान सन्मान अमृत महोत्सवी वर्ष 2025च्या निमित्ताने कस्ट्राईब कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्य शाखा सांगली व संलग्न सर्व शाखांच्या वतीने पुणे विभागीय मेळावा संपन्न झाला. सदर कार्यक्रमात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. माननीय श्री गजानन चौंडे, प्रसिद्ध दंगलकार श्री नितीन चंदन शिवे, कस्ट्राईब कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष श्री गणेश मडावी, कस्ट्राईब शिक्षक संघटना सांगली जिल्हाध्यक्ष श्री परशुराम जाधव आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत विजयनगर म्हैसाळ शाळेच्या उपक्रमशील शिक्षिका सौ लैलाबी नदाफ मॅडम यांना आदर्श उपक्रमशील शिक्षिका म्हणून पुरस्कार देण्यात आला. कस्ट्राईब कर्मचारी महासंघ, कस्ट्राईब शिक्षक संघटना अनेक प्रश्न सोडवण्यासाठी सतत प्रयत्नशील असते. काही माणसे स्वभावाने जेवढी चांगली असतात त्यापेक्षाही मनानेही खूप चांगली असतात. त्यापैकीच एक म्हणजे जिल्हा परिषद राज्य मॉडेल स्कूल विजयनगर शाळेच्या उपक्रमशील शिक्षिका सौ लैलाबी नदाफ मॅडम होय. नेहमी उत्साही असणाऱ्या, शाळेतील वेगवेगळ्या उपक्रमात अगदी आनंदाने अग्रगण्य असणाऱ्या सौ नदाफ मॅडम. आज नदाफ मॅडमांना आदर्श उपक्रमशील शिक्षिका म्हणून पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सौ लैलाबी ताजुद्दीन नदाफ मॅडम यांचे सर्व पालकवर्ग व विजयनगर ग्रामस्थ यांच्याकडून खूप खूप अभिनंदन.